मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. बघा, कांदा पिकाची तुडतुडी असेल, मावा असेल, शेंडे पिवळे पडणे असेल, करपा असेल, या महत्त्वाच्या जे काय समस्या आहे, ढगाळ वातावरण असेल, पावसाळ्यातील वातावरण असेल, यावेळेस कांद्याची कोणत्या प्रकारे निगा करायची आणि कांद्याला कोणत्या प्रकारे फवारा मारायचा याच्यासाठीचा आपला महत्त्वाचा व्हिडिओ आहे. सुरुवातीला चॅनल नवीन असाल चॅनल लाईक करा. कांदा बघा, जेव्हा आपण कांदा लागवड करतो त्याच्यानंतर 15 दिवस असेल, 30 दिवस असेल, 45 दिवस असेल, आपण कांद्याला फवारणी करणे गरजेचं आहे. याच्यामध्ये विचार केला तर कांद्यामध्ये बघा, पावसाळ्यातील जे काही महत्त्वाचे घटक असतात, आर्द्रता बदल असेल, त्याच्यानंतर पाण्यामध्ये बदल असेल, याच्यामुळे कांद्याची पात खराब होणे, करपा, त्याच्यानंतर पिवळेपणा, पात जळणे, मवा ह्या महत्त्वाच्या समस्या असतात. मग याच्यासाठी आपल्याला आजचा उपाय जो बघायचा आहे, याच्यामध्ये आपण 3 औषधांचं एकत्रित मिश्रण बघणार आहोत. कीटकनाशक, बुरशीनाशक आणि जे काय सप्लिमेंटरी म्हणतो आपण ते सप्लिमेंटरी औषध स्टिकर अशा प्रकारचे औषध बघायचे आहे. सुरुवातीला बघूया कांद्या पिकावरती मवा येण्याची काय कारणे आहेत. मवा जो आहे बुरशीजन्य किंवा कीटकजन्य अशा प्रकारचं एक कॉम्बिनेशन असून त्याच्यामध्ये बघा आपल्याला हा फवारा या कांदा लागवडीपासून एकदा करणं गरजेचं आहे. सुरुवातीला तुम्ही आमच्या चॅनलला जर नवीन असाल चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कांदाविषयक नवीन नवीन व्हिडिओ, माहितीपर व्हिडिओ आमच्या चॅनलच्या माध्यमातून मिळतील. बघा, बुरशी असेल किंवा जे काही कीटक असतील यांच्यामुळे काय होते, मवा पडतो. मवा पडल्यामुळे कांद्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान होते, त्याच्यामुळे कांद्याची वाढ खुंटते, परिणामी कांदा निघायला तुम्हाला उशीर लागतो. मग आज जे आपण बघणार आहोत औषध बघा, कॅब्रोटॉप, त्याच्यानंतर एक्झॉडस अशा प्रकारचे दोन औषधं आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. बघा, तर कांद्याला जे काही फवारणी करायची आहे त्याच्यासाठी आपल्याला कॅब्रोटॉप आणि एक्झॉडस हे दोन औषधं आज वापरायचे आहे. ते औषधं वापरण्याच्या आधी हे दोन्ही औषधं काय आहे बघा, एक औषध कीटकनाशक आहे, दुसरं बुरशीनाशक आहे. तर याच्याबरोबर आपल्याला एक जे कॉम्बिनेशन वापरायचं आहे ते कॉम्बिनेशन आहे बघा, जे स्टिकर जे आपल्या औषधं संरक्षण करतं. पहिलं जे आहे बघा कार्बिओटॉप, कार्बिओटॉप नावाचं औषध हे आपल्याला बुरशीनाशक म्हणून वापरायचं आहे. BO बसाप या कंपनीचं हे औषध आहे. याचं प्रमाण किती घ्यायचं आहे, 15 लिटर पाण्यामध्ये 50 ग्रॅम, किंमत 819 रुपये आणि 600 ग्रॅमची ही बॉटल आहे. आता बघा, हे जे आहे बुरशीनाशक म्हणजे बुरशीचा खात्मा करण्यासाठी हे औषध सगळ्यात आपल्याला हे भरपूर पिकांना वापरता येतं. टोमॅटो असेल, त्याच्यानंतर तुमचे कांदे असेल किंवा मिरची असेल, या सर्व पिकांना हे औषध गुणकारी आहे. त्याच्याबरोबर जे दुसरं औषध वापरायचं आहे ते औषध आहे एक्झॉडस. हे कीटकनाशक म्हणून काम करतं. हे किती प्रमाणात घ्यायचं आहे आपल्याला, 15 लिटर 30 मिलीसाठी घ्यायचं आहे. याची किंमत जी आहे 423 रुपये 100 मिलीसाठी. आता एक्झॉडस जे आहे हे ग्रीन आहे, म्हणजे ग्रीनरी प्लॅनेट प्रोटेक्शन म्हणून काम करत असतं. आता एक्झॉडसचा वापर जेव्हा करणार आहे त्यावेळेस आपल्याला बुरशीनाशक, कीटकनाशक असं कॉम्बिनेशन वापरावं लागतं. आता एक्झॉडस वापरताना काळजी काय घ्यायची आहे बघा, प्रमाण जास्त होऊन द्यायचं नाही, कारण प्रमाण जर जास्त झालं तर त्याच्या रिॲक्शनसुद्धा होऊ शकतात. बुरशीनाशक आणि कीटकनाशक. आता बघा, आपण हे यांना देताना कांद्याला पावसाळ्यात देणार आहे. मग पावसाळ्यात पातींवरती पाणी असेल किंवा दव असेल यांच्यापासून औषध चांगल्या प्रकारे भिनण्यासाठी आपल्याला जे सप्लिमेंटरी स्प्रेडर म्हणतो आपण त्याला स्टिकर वापरायचं आहे. मग ते स्टिकरची किंमत किती आहे बघा, तर ती स्टिकर 295 रुपयाला 150 ml आहे आणि याचं प्रमाण 15 लिटर पाण्यासाठी 15 मिली आहे. अशा प्रकारे स्टिकर हे आपण भरपूर औषधांमध्ये एकत्र करत असतो. या तिन्ही औषधांचं एकत्रित कॉम्बिनेशन करून आपल्याला कांद्यामध्ये तुम्ही 8 दिवसाच्या कांद्याला फवारा किंवा 2 महिने 3 महिन्याच्या कांद्याला जरी फवारलं तरी हे उपयुक्त आहे. याच्यामुळे कांद्याची वाढ वाढते, कांद्याची जी काही बुरशी असेल, मावा असेल यांच्यावरती नियंत्रण मिळते. आणि तिसरा महत्त्वाचा गोष्ट म्हणजे कांद्याची जी काही लवकर कांदा काढायला येतो तर या 2-3 महत्त्वाच्या गोष्टींसाठी हे औषध एकदा तरी आपण कांद्याला फवारलं पाहिजे. एकरी जर हिशोब जर केला तर हे 700-800 रुपयामध्ये हा फवारा एकरीमध्ये औषधानुसार होतो. जर व्हिडिओ आवडला, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त.